आणि हा सोहळा सर्व शिष्य मिळून आपण साजरे करत आहोत क्षेत्रामध्ये चाळीस वर्ष आपली सेवा केलेली आहे मला अनेक शिष्य घडवले अशा या मामी बद्दल आपण बोलावं तेवढं कमीच आहे वेळ जास्त झालेला आहे तरी मी गुरु बाकी कोणाचाही जास्त भेट घेत नाही आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतो सर्व शिष्यांना शुभेच्छा देतो त्यांचे आशीर्वाद घेतो तसेच मान्यवरांचे आभार मानून या ठिकाणी गुरुंचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या वजनरूपी सेवेला सुरुवात करतो जय 아, <목소리로>